तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचा पन्हा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट असं हे ड्रिंक आहे. चला तर मग लगेचच आपण कच्च्या कैरीचा पन्हा बनवूया अगदी झटपट आणि मिक्सरचा वापर न करता आज आपण हे पन्हा बनवणार आहोत. तर ते कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी कच्चे कैरी घेतलेले आहेत आणि या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ह्या कैरी ज्या आहे शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, कच्च्या कैरी ज्या आहेत पाण्यामध्ये छान अशा उकळलेल्या आहेत. या थोड्या हाताने दाबून बघायच्या, दबल्या की समजायचं की या कैरी ज्या आहेत परफेक्ट झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ थंड करण्याकरिता ठेवायचा आणि थंड झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे हाताने दाबून घ्यायचं. म्हणजे आपला जो या ज्या कच्च्या कैरी आहेत छान अशा हाताने दाबून छान सॉफ्ट करून घ्यायच्या. हे बघा, मी तीनही ज्या कच्च्या कैरी आहेत छान हाताने दाबून सॉफ्ट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या कैरी ज्या आहेत हे बघा अशा प्रकारे याचं देठ काढून अशा प्रकारे याचा जो पल्प आहे काढून घ्यायचा छान असा पिळून. तर अगदी झटपट होणारं हे ड्रिंक आहे आणि बाहेरचं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे कच्च्या कैरीचं पन्हं पिणं केव्हाही बेस्ट असतं. तर हे यामध्ये मी आता अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे आणि हा पल्प जो आहे अशा प्रकारे हाताने पिळून काढायचा. हे बघा, तर अगदी झटपट तयार होतं हे पण अगदी 5 मिनिटांमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास अगदी 8 दिवस अजिबात खराब होत नाही. तर याचा पल्प काढून घेतलेला आहे. आता मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी टाकत आहे आणि त्यामध्ये पुन्हा ह्या पिळलेल्या ज्या कच्च्या कैरीच्या या ज्या सीड्स आहेत, गुया आहेत, ह्या काढून घ्यायच्या आहेत, पुन्हा पिळून घ्यायच्या आहेत. आणि याचा जो हे बघा याचं जे कवर होतं ते सुद्धा छान असं पिळून घ्यायचं आहे आणि याचा जो पूर्णपणे पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे. हाताने पिळून घ्यायचं पूर्ण छान असं. तर हे बघा, सर्व पल्प मी काढून घेतलेला आहे आणि हे आता आपण या बाकीच्या पल्पमध्ये टाकूया. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि 3 ते 4 छोटे चम्मच साखर. तुम्ही साखरेऐवजी इथे गूळसुद्धा टाकू शकता. गुळाचं पण सुद्धा खूप छान वाटतं, टेस्टी वाटतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर साखर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, झटपट तयारसुद्धा झालं आपलं कच्च्या कैरीचा पन्हा.
तर ग्लासमध्ये आपण थंडा थंडा सर्व करूया. तुम्ही हे पन्हं जे आहे फ्रीजमध्ये ठेवून थंड थंडसुद्धा पिऊ शकता किंवा नॉर्मल टेम्परेचरमध्ये असलेलंसुद्धा पिऊ शकता. खूप छान वाटतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. उन्हाळ्यात अगदी चहा पिण्यापेक्षा रोज आपण हे पन्हं पिलं तर केव्हाही बेस्ट आहे आपल्या आरोग्यासाठी. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका उन्हाळ्याच्या स्पेशल रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha. आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच न्यू हेल्दी पारंपरिक आणि पौष्टिक झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरिता साईडला बेल आयकन असते तीसुद्धा अवश्य प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत हेल्दी राहा, स्वस्थ.